चला मस्तपैकी आता फणसचा सीझन आहे, फणस खूप येत आहेत बाजारामध्ये, तर आपण फणसची भाजी बनवूया. मस्त कवळे कवळे फणस आणलेत आणि सोलून त्यांनी साफ करून दिलेले आहेत. खाली घरी आणून सनी कापून घेतलेले आहेत त्याला कापून आणि मस्तपैकी पाण्यामध्ये धुवून घेतलेत. आणि आता राईचं तेल टाकलं. राईच्या तेलामध्ये खूप छान होते ही, तुम्ही पण बघा एकदा करून. नसन तुम्हाला राईचं तेल आवडत तर मग खाय ज्या तेलाने तुम्ही वापर करता तोच तेल वापरा. <coughs> तेल टाकून मस्तपैकी याला चांगलं खरपूस तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला भाजत राहायचं आहे. भाजल्याने का नाही चवीला खूप छान लागतंय. छान ता भाजून झालेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. आता दुसऱ्या टोपामध्ये काढून घेतलंय. पुन्हा राईचं तेल टाकलंय, गरम झालंय, काळी मिरी टाकलेली आहे, दालचिनी टाकली आहे, इलायची टाकली आहे आणि लवंग टाकली आहे तीन चार, आणि तेजपत्ता टाकला आहे. आणि आता ते मेथी दाणे, उडदाचे डाळ हे सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे ते टाकलं. आणि आता टाकायचे लाल मिरची टाकायची आहे सुकलेली, आणि कांदे घ्यायचे आहेत भरपूर, आणि कांदे पण टाकून आता हे छान हे पण परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूण ते रेडीमेडच आहे, ते पण टाकून द्यायचं आहे मस्तपैकी चमचा भरून, ते पण प परतून घ्यायचं आहे. आता टाकायचं आहे तिखट लाल मसाला आणि धनिया पावडर टाकायची आहे. दोन चमचे धनिया पावडर टाकलेली आहे. गरम मसाला दोन चमचे टाकायचा आहे, हळद टाकायची आहे आणि हे पण छान परतून घ्यायचं आहे. आता अजून याच्यात मसाले टाकायचे बाकी आहेत. आणि दोन टमाटे घेतले मीडियम साईजचे, ते पण घेतले टाकून भाजीचे परतून घेतलेले आहेत. आणि आता टाकायचा आहे फणस, परतून घेतलेला आहे फणस, लवकर शिजतोय हा. आणि फणस टाकून ते पण मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आणि त्याच ज्या टोपामध्ये फणस काढून ठेवलं होतं का नाही त्याच्यामध्येच पाणी ठेवलेलं आहे, गरम पाणी, आणि गरम पाणीच वापरायचं आहे याला. आता गरम पाणी पण टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये, आणि कस्तुरी मेथी हातावर चोळून थोडीशी ती पण टाकून द्यायची. आणि छान आता टा परतून झालेला आहे. आता हा किचन किंग मसाला टाकायचा आहे, दोन चमचे आहे ते. आणि आता टाकायचं आहे गरम मसाला, आणि हा कांदा लसूण मसाला आहे तो पण टाकून द्यायचा आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून द्यायचं आहे आत्ताच. आणि हे पण छान आता परतून घ्यायचं आहे. परतून झाल्याच्या नंतर पुन्हा थोडंसं पाणी तुम्हाला जेवढं पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाका. आणि पाणी टाकून मस्तपैकी झाकण ठेवून छान याला मऊ होईपर्यंत शिजून द्यायचं. खूपच छान होते ही भाजी बघ, एकदा नक्की करून बघा तुम्ही. झाले बघा भाजी तयार आहे, खूपच छान झालेली आहे भाजी. आणि आता काढूया मस्तपैकी गरमागरम भाजी तांदळाच्या भाकरी संग केलेली आहे मी. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.